कारण काय, जेवढा उंच वाढेल तेवढ्या पद्धतीने पडायची जी शक्यता आहे ती दाट राहते.
हा. हा.
पण जर का रोप क्वालिटीचा असेल आणि बुंदा चांगला मोठा, आता हा बघायला गेलं तर साधारणतः साहेब चाळीस ते पंचेचाळीस इंचापर्यंत इंचापर्यंत.
रोप हा बुंदा मोठा असल्या चाळीस पंचेचाळीस इंचापर्यंत. आणि त्यामुळेच हा म्हणजे घड सुद्धा एवढा तीस किलोचा झेपला जातो, त्याला वजन सहन करतो.
हम्म. हम्म. हा हा हा
बुंदा एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळेच फण्याची संख्या सुद्धा चांगल्या पडलेली आहे.
हम्म. हम्म.
बारा तेरा फण्याच्या पुढेच सर्व घड आहे सरासरी आणि एकदम क्वालिटीचे आहे ते.
हम्म. आता ह्या ठिकाणी जर का बघायला गेलं तर किटाळे साहेबांनी सांगितलं की मी सुरुवात केलेली आहे फळबागाकडे यायला. पारंपरिक पद्धतीने शेती करणारे जे काही शेतकरी मित्र आहेत त्या शेतकरी मित्रांना मी सांगायला लागलोय, सल्ला द्यायला लागलोय, मार्गदर्शन द्यायला लागलोय आणि त्यांना ही केळीची शेती लावण्यासाठी म्हणजे मार्गदर्शन द्यायला लागलोय आणि ही शेती परवडते अशा पद्धतीचे यांचं मत आहे, ते सुद्धा आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया.
प्रवृत्त केलं. हा, पंधराशे झाड आमचं चार लाख पंधरा हजाराला दिला मी.
चार लाख पंधरा हजार रुपयांना गुत्ता दिला.
पंधरा हजार गुत्ता दिला.
साहेब खर्च किती आला हो?
खर्च मला साठ ते सत्तर हजारपर्यंत आला सर.
सत्तर हजार रुपये खर्च आला.
हा, पूर्ण ड्रीप सगळं
म्हणजे सगळा खर्च वगैरे सगळं वजा करता जाईन नाही म्हणलं तरी एक साडेतीन लाख रुपयाच्या आसपास शिल्लक नफा म्हणून जो काही शिल्लक राहील.
हा आलेले आहे, नफा मिळालेला आहे. आणि अंगुरापेक्षा बी याला माल म्हणजे आपल्याला चांगलं व्यवस्थित पैसे मिळाले.
बर.